नुसती कंटाळा आली सगळ्यांना ऐकायला. खूप वस्तू जातात. चला, किती किती नंबर ग्रुप आहे? आठ. किती बाकी आहेत? नऊ. नऊ वाले हात वरती करा. नऊ. ओके, थांबा, बसा, हात वरती फक्त. दहा नंबर, अकरा नंबर. ओके, अकरा नंबर, बारा नंबर. जो नए आए हैं खेलने के लिए दस लोग चाहिए मेरे को, दस लोग. थांबा, आपला एक एक टीम आपली पण आहे. दहा लोग, दस लोग खड़े रहो, काउंट करो, दस ही लोग खेलेंगे.
हो हो.
चला, एक ताई, डब्बा उचलायचा नाही जोपर्यंत मी करत. हा, या पुढे या, फुटबॉल करत करत या. डब्बा सगळ्यांनी उचला, हातात द्या, सगळ्यांनी उचला. हा, उचला, हलू नका, मागे ठेवा, मागे, तुमच्या मागे, मागे, बाजूला नाही. बाजूला डब्बा कुठे ठेवतात माहिती आहे ना? हा, एक, अगं बाई, एक, दोन आणि चला, नीट आहे का? नीट कडक आहे ना इथं? ओके, एक, एक, दोन, साडे माडे
साडे मारे.
हीच बोलते ती.
या या.
चालेल बाई, नाव काय तुझं?
ललिता भगवान बनसोडे.
वा वा, छान. कोणतं गाव?
तालुक्या मजकूर.
तलोजा मजकूरवरून आल्यात. सेम साडीवाले आहेत वाटतं तुम्ही. या महिला मंडळाच्या आहेत.
हा मॅडम आहे.
<laughs> किती जणी आले तिथं?
हा.
किती जणी आले तुम्ही मंडळ मधल्या?
काय तसे नावं नाही घेऊ शकत.
अच्छा अच्छा, खूप खूप छान. एक, दोन, तीन. <laughs> बघत बसता. एक, दोन, तीन. थांबा थांबा, तुम्ही एवढ्या मुलं कशा हो? हा, तुम्ही एका घरातल्या कोण कोण आहेत? तुम्ही यांच्या घरातल्या आहेत ना? त्या तुमच्या कोण? जाऊ. तुम्ही यांच्या कोण? वा वा, तुम्ही ठरवलं वाटतं शेजारीला लुटायचा. अच्छा ठीक आहे. तुम्ही पण यांच्या इथलेच आहेत का? या कोण तुमच्या शेजारी? बाबा बाई माझे बाबा, थांब, आमची बहिणी आली इथं. बाय, अं, तयार आहे?
हो.
किती चेंडू जमा करते?
सांगू दे.
शक्तिमान सारखी जा ना. चला ठीक आहे, एक, दोन, तीन, स्टार्ट. बघूया काय होत आहे. हे आता बघू किती छान वाटतंय. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. थांबा. तुमच्या दाराला आंबा बिंबा आहात, शेजारी पण आंबा आहात, त्यांचं तुम्ही उचलून आणता. तुमची शेजारी जिंकली, काय वाटतं तुम्हाला? काय नाही, तिसरी जर जिंकली तर मला थंडा पाणी देईल. किती आहे तुमच्याकडे? अकरा. कोणाकडे अकरा? बाय किती? ऍक्च्युली प्रयत्न केलेला आम्ही, पण काय झालं माहितीये का, ही सगळी चुकी नवऱ्याची आहे. सकाळी त्यांनी लादी पुसायला सांगितली नसती तर मी दमलो नसतो. दादा आले तिकडे?
नाही.
कुठे राहता तुम्ही?
सिद्धी करवली.
अरे करवल्याची. अरे बाई करवल्याची, जरा जोरदार टाळ्या वाजवा. छान. म्हणजे बघा करवल्यावरून पण लोक आले खेळायला. वा वा, मला वाटलं फक्त तळोजा खुर्चीच. बरं, आजूबाजूच्या गावाची नावं घेतोय मी. ताई तुमचं नाव द्या, बाकीच्यांनी बसा. तळोजा मजकूर वरनं किती आहेत हातवरती करा. हा आले आले, बरोबर आहे. चला चला, ओके. पेंदर वरनं कोण आले हातवरती करा. पेंदर गाव, पेंदर पेंदर नाही. चला ठीक आहे. गोटगाव, गोटगाव हातवरती नाही. मी अच्छा तुम्ही गोट गोटगाववर आले. अरे वा वा, छान छान, अभिनंदन. बरं, आमच्या करवल्यावर किती आहेत हातवरती करा. करवले गाव. अच्छा, ह्यो महिला मंडळ तिकडचं आहे काय? अच्छा, हरिपाठ मंडळ वाटतंय मला. हरिपाठाचेच आले आहेत का या महिला मंडळ? अरे वा, छान छान, अभिनंदन, मस्त, खूप खूप कौतुक. आमच्या आत्या पण आले. बरं, इथे कोण नऊवारीवाली अशी आहे जिला खेळायचं आहे पण खेळू शकत नाही? नऊवारीवाली जिला उखाणा चांगला येत आहे, हात वरती करा. माझ्याकडे डायरेक्ट बक्षीस आहे तुमच्यासाठी.